या फटाफटा फटाफटा जॉईन लवकर करा, जॉईन लवकर लवकर. काय बाबा हो.
केस गोळा करा पुन्हा. केस घरात येते तर वाऱ्याने पुन्हा गोळा करा, गोळा करून कुठं टाका.
ते काय घरी मी टाकते, मी नाही टाकून देत आम्ही
काल वाऱ्याने घरात येते तर.
मेल्यावर केस हिंडावं लागत केस नक केस.
हम्म नक्क केस.
देव म्हणता आणि ते कुठं आहे?
बरं म्हणतंय देव.
काय म्हणताय का?
देव म्हणतोय आम्ही म्हणून केस कुठं आहे तर मेल्यावर एक एक गोळा करावा लावा लावा
हा, हिसाब द्यावा लागेल म्हणा देवाला वरी जाऊन.
एक एक गोळा करावा लागतो.
मग हिसाब तर द्यावाच लागेल की म्हणा. हाय लाईक डंग शुभम,
अहो या पालीला किती गेले.
काय झालं?
तिथं टाकले पडलेली तशीच.
हाय हाय शुभम, काय चाललंय? भरपूर दिवस झालं लाईव्ह नव्हती घेतली. हं. कामामध्ये असल्यामुळे काही लाईव्ह बी घेता येत नाही, दिवसा काम होतं.
लय कामात लय कामात आहे.
हम्म. मग काय चाललं शुभम?
ते शुभम पण तुमच्यासारखंच आहे, तुमच्या कामात होतं. कामात मस्त आहे.
मग काय करता आता दादा? काय नाही, आज गणपती विसर्जन आहे गावामधलं, घरीच राहिलोय, त्याच्यामुळे म्हणलं जरा हाय टाइम घेऊत लाईव्ह. आज गणपती विसर्जन आहे गावामध्ये. मी होतात हो. काय झालं? काय पाल? हा हा. तुम्ही ते सागरला च- ना- नाही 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 नाही, सागरच्या काय करायचं, सागर तर एवढा जाऊ दे आता. काहीतरी तिथं टाइमपास व्हायला लागला होता म्हणून त्याच्या लाईव्हला गेलो होतो, नाही तर असं काही नाही. भरपूर जण तिथून पण आपल्याला सपोर्ट बी भेटला ना त्याच्यामुळं. हॅलो, अच्छा काय काम चालू आहे का? हा, त्याच्या लाईव्ह मध्ये भरपूर जणांचा आपल्याला सपोर्ट बी भेटला होता. Thank you so much, दोन लाईक मिळाले मला. हा, शुभमच्या का दोन्ही बी? Thank you so much, like मिळाल्या तीन झाल्या. तेच तर ना, सपोर्ट भेटला. अं, सागरच्या लाईव्हला जाऊन सपोर्ट भेटला. हो ना. अं, Thank you so much. चार लाईक मिळाल्या. सागर, लाईव्ह व्हिडिओ चालू झालेले सोडले का नाही? ते लाईव्ह जी लाईव्ह जी केली ती सोडली नाही, सोडाय पाहिजे होती, पब्लिक करायला पाहिजे होती. व्हिडिओ पब्लिक केले नाही ते. व्हिडिओ जर पब्लिक नाही जर केले तर वॉच टाइम कसा मिळेल? Thank you so much, like मिळाली. नवीन कोण असेल चॅनल सपोर्ट करा. मराठी माणसाला मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. आपण भारतीय आहेत, सर्व एकच. तेच म्हणतोय, लाईव्ह घेतलेली पब्लिक का केली नाही? पब्लिक करून टाका ते. जोपर्यंत पब्लिक व्हायची नाही तोपर्यंत वॉच टाइम मिळणार नाही, हे ध्यानात असावं. चार लाईक मिळाला, कोण कुणी काय केली लाईक काय कळालंच नाही. नवीन कोण असेल चॅनलला सपोर्ट करा, लाईक डन करा. शुभम, what your from live? <laughs> काय मला काय समजलं नाही मला ते सम वाचलंय तेवढं, पण त्याचा अर्थ कळत नाही मला. मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सांगा, समजन मला. मला समजन असं बोल जा. <laughs> सर्वांचं जेवण झालं का? खाना बिना हो गया सबका? मुझे समझ में आए ऐसा बोलिए, इंग्लिश मुझे नहीं आती. What? जेवण झालं का सर्व? Thank you so much, like मिळाली मला. शुभम आहे का गेले? मनीषा ताई, लाईव्हला कोण कोण आहेत सध्या आता? कमेंट नाही यायला लागली आज. तेच तर ना, भरपूर दिवस झाले लाईव्ह घेतली नाही आणि दोन तीन दिवस झाले व्हिडिओ बी पडला नाही. आज व्हिडिओ पडेल, शक्यतो पडेल, कॉमेडी व्हिडिओ पडेल आणि एक ब्लॉग बी पडेल आज. आज नाही ब्लॉग पडणार, कॉमेडी व्हिडिओ आज पडेल, ब्लॉग उद्याच्याला पडेल. नमस्ते नमस्ते. Thank you so much, like done झाली, लाईक मिळाली मला. ऐसे ती you your host Hindi you best.
नाही समजलंच नाही मला. काय बोललात ते समजलंच नाही मला. हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये बोला, मला समजेना असं बोला. तुम्हाला ऐसी थी your house. You. चला पन्नास पन्नास जण बघतात लाईव्हला.
गेले अकरा जण राहिले.
गेले रप्पाक दिली गेले का? मला असं समजेना असं बोला ना. अभिजित दादा, मला समजेना असं बोला.
अरे काठी गाण्यावर,
लाईक डन करा, सहा लाईक आहेत, लाईक करा.
अरे काठी गाण्यावर
अभिजित दादा,
काठी हो.
मुझे समझ में आया ऐसा बोलिए. आप सभी का खाना पीना हो गया?
देखू दे रोक.
पच्चीस बंदे लाइव है. बंदे का नाम लिया तो सबका खाना पीना हो गया? सगळ्याचं जेवण झालं का?
दादा
शुभम आलोच म्हणले तर आणि आलोच नाही तर. शुभमला काय काम आहे? हे बघा पाल, आमच्या मालकीने नाही पाल ही अंगावर टाकाय घेतली होती, अशी अंगावर फेकली. काय म्हणलं हिनं मला काय होणार आहे पालीला. चला फटाफट कमेंट करा ना. आज तर भरपूर दिवसामध्ये एक तर आलोय, एक पाच सहा दिवस झालं लाईव्हलाच घेतलं नाही. भरपूर जण मला इंस्टावर बी कमेंट केली लाईव्हला या, परत यूट्यूबला बी कमेंट केल्या माझ्या लाईव्ह म्हणजे व्हिडिओला लाईव्ह कधी घेणार, लाईव्ह कधी घेणार. चला म्हणलं सगळ्याच हे. आणि नव्हता टाइम नव्हता मला, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेतली नाही. आणि संध्याकाळची आमच्या इथे लाईट राहत नाही, नाही राहत, ते हे झालंय. आज तेच तर एक कॉमेडी व्हिडिओ पडन, मस्त पडणार आहे कॉमेडी व्हिडिओ, मस्त आहे. आणि उद्याच्याला ब्लॉग पडणार आहे. ब्लॉग तर काय आपलं नेहमी टाकतोच ब्लॉग. नवीन कोण असेल चॅनलला सपोर्ट करा. टाइम किती झालाय?
जास्त वेळ घेणार नाही, दहा पंधरा मिनिट आहे मी. दहा मिनिटं आहे, दहा मिनिटं. सागर आला का? सागर, काय गरमी होली, पाऊस येतो काय माहिती. आज गणपती विसर्जन आहे आमच्या इथलं, पाऊस येतोय वाटतं. बाप्पा जाते त्याच्यामुळं पाऊस येणारच. भरपूर दिवस झाले ना पाऊस बी नव्हता आमच्या इथं. जसं बाप्पा किती दिवस झाले का पाऊस नाही आपल्या इथं,
हे हप्ता झाला नाही पाऊस.
म्हणजे जसे बाप्पा आले तसे पाऊसच नाही.
हम्म. बाप्पा आले होते की दोन दिवस पाऊस.
हो, सुरुवातीला दोन दिवस होता पाऊस, परत पाऊसच नाही. आज आमचे आमच्या इथले बाप्पाचं आम्ही तुम्हाला दर्शन दाखवून घेताना, म्हणजे दर्शन घ्यायला हे करतो. मस्त बसवलाय, छान आहे, सजावट हे मस्त केली. चला, नवीन कोण असेल चॅनलला सपोर्ट करा. सहाच लाईक आहेत, जास्त वेळ घेणार नाही, दहा लाईक फक्त करा. चार लाईक बाकी आहेत आणि फटाफट करा ना. दहा मिनिटं झालेत आणि सहाच like. Is is it your house house your काय म्हणले अभिजित दादा, काय म्हणले तेच मला कळालं नाही. अगं राहू दे, देवेने आल्यावर घेईन ना.
पायाला वजच येईना सगळं.
का बरं? हं? आज ते ग्रीन कवा घर आणायचं, ग्रीन पडदा लावेला आणावं लागतंय.
हम्म.
हा,
हम्म.
ग्रीन पडदा एक आणि लाईट एक राहिले का, लाईट एक घेऊ. चला, जास्त वेळ घेतला नाही, तीन मिनिटाच. कमेंट करा कोण कोण आहेत तर आणि कोण कोण कुठून आहेत तर.
तुमच्या इथं गावामध्ये बाप्पाचं विसर्जन झालं का? आज आमच्या इथं आज विसर्जन आहे बाप्पाचं. काल बी झालंय, पण पलीकडे गावाच्या पलीकडच्या साईडला होते ते, त्या साईडचं झालंय. आज इथलं आहे, आमच्या गावातलं आहे, जवळच आहे. म्हणजे ते बी गावातलाच होता, पण गावामध्ये फक्त दोन होते. छोटे छोटे भरपूर होते, पण मोठे दोन होते. चला लाईक डन करा. दहा दहाचं टार्गेट आणि हे झालं नाही काय, असं नसलं पाहिजे. बारा मिनिटं झालेत आणि सहाच लाईक. दोन मिनिटाला सध्याला एक लाईक नाही. नवीन कोण असेल सपोर्ट करा. काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा. हाय हाय नमस्ते सचिन सौंदरवाले. काय सचिन, लय दिवसाला आला आला लाईव्हला. गावाकडे येणार नाही का? आज गणपती विसर्जन आहे गावातलं. गावातलं गणपती विसर्जन आहे सचिन आज. अरे तुमच्या इथलं झालं का नाही? असं म्हणल्यावर काय बोलायचंय आता? काही ब्लॉग चालू आहे का? माणूस लाईव्हला जर असलं तर समोरच्या माणसाचं समोरच्या माणसाचे कमेंट हे करून उत्तर देत आहे. ब्लॉग ते शेवटी स्वतःच व्हिडिओ शूट करून बोलतोय ना, काय परिसर वगैरे दाखवले किंवा हे असेल तर. पण लाईव्हला याच्या कारण बसलेला असतो की समोरच्याला समोरच्या ज्या विचाराची आपल्या विचाराची देवाणघेवाण करायची, ह्याच्यामुळे लाईव्ह घेतो. लाईव्ह स्ट्रीम हा ते जर आपण कुठले पबजी वगैरे काही खेळत बसलो असतो ते वेगळी गोष्ट होती. पण सध्या आता विचाराची देवाणघेवाण आहे म्हणल्यावर आपण लाईव्ह हे करणारच ना. चल सचिन बाय. पंधरा मिनिटं झाली ते. मला बी काम आहे हा, जेवायला तो. आज तिकडं गणपतीकडेच आहे मी आज.